हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. तर मी आज असा एक सब्जेक्ट घेऊन आले आहे तुमच्यासोबत, जो तुम्हाला नक्कीच आवडेल, जे की स्त्रियांच्या सेल्फ डेव्हलपमेंटबद्दल आहे. म्हणजे स्त्रीने आपल्या लाईफमध्ये कसं राहायला पाहिजे, परफेक्ट दिसायला पाहिजे, त्यासाठी हा मी आज व्हिडिओ बनवते आहे. स्त्रियांच्या सेल्फ डेव्हलपमेंटबद्दल मला काही बोलायचं आहे आणि प्रत्येक स्त्रीने कसं राहिलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर तर स्त्री जी आहे ती घरातला एकमेव बिंदू असते, म्हणजे खूप इम्पॉर्टंट अशी असते स्त्री ही घरातली. स्त्रीला भरपूर जण बाहेरची लोक हाऊसवाईफ म्हणतात, पण मी हाऊसवाईफ बिलकुल म्हणणार नाही, कारण मी पण एक स्त्री आहे. तर स्त्री ही होममेकर असते, म्हणजे ती घराला बनवते, घराला जोडून ठेवते. स्त्रीचा घरातला पार्ट हा खूप महत्वाचा असतो. म्हणजे एक बाई संपूर्ण घराचा आधार असते आणि प्रत्येक पुरुषामागे जर खंबीरपणे कोणी उभी असते तर ती स्त्रीच असते. स्त्री ही एक आई असते, नंतर स्त्री ही एक बायको असते, बहीण असते, मामी मा मामी नंतर मावशी, काकी अशा भरपूर रोल ती निभावत असते. आणि प्रत्येक स्त्री ही खूप छानपैकी आपल्या लाईफमध्ये, आपल्या घरामध्ये आपला हा रोल निभावत असते. पण ह्या स्त्रीला म्हणजे एका बाईला, लेडीजला आपल्या स्वतःसाठी वेळ देता येतो का? तर नाही. तर ती सकाळी उठल्यापासून अगदी रात्री झोपेपर्यंत कामामध्ये गुंतलेली असते. पण मी तुम्हाला सांगेन की तुम्ही स्वतःसाठी नक्की वेळ दिला पाहिजे. अगदी कमीत कमी दिवसातला अर्धा ते एक तास तुम्ही स्वतःसाठी दिलाच पाहिजे आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे. ते तुमच्या पर्सनॅलिटीसाठी एकदम खूप इम्पॉर्टंट आहे आणि एकदम मॅटर करते ही गोष्ट की तुम्ही स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण तुम्ही सगळ्यांकडे लक्ष देता पण स्वतःकडे तुम्ही फार दुर्लक्ष करता, बरोबर ना? कारण मी एक स्त्री असल्यामुळे मलाही हे सगळं माहिती आहे आणि मलाही मीही या सगळ्या गोष्टींमधनं गेलेली आहे, मी या सगळ्या गोष्टींमधनं जाते आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे सांगते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टीप नंबर वन देईन मी तुम्हाला, आपलं ड्रेसिंग सेन्स जे आहे ते खूप छान असलं पाहिजे. ड्रेसिंग सेन्स म्हणजे कसं, आपण जरी घरी असलो ना तरी आपल्याला टापटीप दिसणं फार गरजेचं आहे. जसं की तुम्ही घरात असल्यानंतर तुम्ही काय विचार करता की आपण गाऊन घालून पूर्ण दिवस राहू, गाऊन घालूनच सगळी कामं देखील करत असतो. पण मी तुम्हाला सांगेन, म्हणजे मी असं म्हणणार नाही की त्या विरोधात नाहीये की गाऊन नाही घालायचं, मी सुद्धा गाऊन घालते, मला पण गाऊन आवडतात.
पण मी क्वचित म्हणजे आता तर पूर्ण मी बंद केलंय, पण क्वचित घालते आणि ते पण तुम्ही रात्री झोपताना यूज करू शकता. पण दिवसभर जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही एखादा सलवार कमीज किंवा आता प्लाझो झालेत त्याच्यावरती कुर्ती घालू शकता, कुर्ती प्लाझो असं घालू शकता. किंवा तुम्हाला अजून काही जर आवडत असेल, टी शर्ट आवडत असेल, टी शर्ट आणि पॅन्ट किंवा प्लाझो टाईप असं वापरू शकता घरामध्ये, तर ते छान दिसतं. आणि काही स्त्रियांना जर साडी आवडत असेल तर ती साडी देखील त्या घालू शकतात आणि खूप छान दिसतं ते अटायर. पण त्याचबरोबर तुम्ही त्याच्यासोबत स्व मॅचिंग साडीसोबत मॅचिंग ब्लाऊज असणं गरजेचं आहे, कारण ते खूप मॅटर करतं. नंतर तुम्ही तुमचे हे हेअर छान तुम्ही तुमचे हेअर म्हणजे असं नाही म्हणत की तुम्ही मेकअप करूनच घरात बसा किंवा छान असे केसांची हेअरस्टाईलच करून बसा, पण नाही, सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर तुम्ही छान तुमचे केस वगैरे जे पण आहे ते ऑर्गनाईज केले पाहिजे व्यवस्थित. आंबोडा किंवा वेणी किंवा तुम्हाला पोनीटेल आवडत असेल तर तसं तुम्ही वापरू शक करू शकता. तर ती एक गोष्ट आहे की तुम्ही गाऊन जे आहे तर ते अवॉइड केलं तर ते खूप छान छान वाटेल की तुम्ही त्यांचा एक ड्रेसिंग सेन्स. आणि कारण का स्त्रीला ती स्त्रीला ज्या गोष्टीमुळे असं मानलं जातं की की ती अजागळच राहते, कारण गाऊनमध्ये तुम्हीच बघू शकता की गाऊन घालणं आणि साडी किंवा ड्रेस घालणं ह्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. म्हणजे गाऊन घालून जर तुम्ही पुढे गेलात तर ते खूप असं वेगळं वेगळं वाटतं. म्हणजे समोर कोणी पाहुणे आले तर अरे मी गाऊनवरतीच आहे, आता मी काय करू, मला बाहेर जाता येत नाही कारण मी गाऊनवरती आहे. जर साडी नेसली असती किंवा एखादा ड्रेस असता तर पटकन काहीच वाटलं नसतं, म्हणजे ते एक मनाला आपल्या लागून असं लागतं. तर ती एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की तुम्ही, मी असं म्हणत नाही की तुम्ही गाऊन बिलकुल घालू नका, गाऊन तुम्ही घाला, खूप रात्री झोपताना घालू शकता, पण तुम्ही अवॉइड करा की दिवसभर काहीतरी छान असं आपण प्रेझेंटेबल मेंटेन असं राहणं, प्रेझेंटेबल राहणं. नंतर दुसरी टीप नंबर दोन की तुम्ही सकाळी जेव्हा उठता तेव्हा तुम्ही तुमचं स्वतःसाठी कमीत कमी पंधरा मिनिटं व्यायामासाठी द्या. सकाळी उठल्यानंतर तुमचं जे काही आहे ते थोडंफार काम आवरून तुम्ही मुलांना शाळेत पाठवणं असेल. तुम्ही म्हणाल की ताई तुम्ही असंच सांगताय की तुम्ही स्वतःसाठीच, तसं नाहीये, तुम्ही तुमची कामं आवरून नंतर तुमच्यासाठी पंधरा मिनिटं तरी वेळ द्या की एक्सरसाइज हा फार इम्पॉर्टंट आहे. तुम्ही वॉकला जाऊ शकता पंधरा मिनिटं. वॉकला जायला तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही घरात एक्सरसाइज करू शकता. आणि आता यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ आहेत की ज्याच्यावरती तुम्ही ते बघून तुम्ही स्वतःला व्यायाम घरच्या घरी करू शकता, तर ते तुम्ही नक्की करायला पाहिजे. म्हणजे तुमचा पूर्ण दिवस हा छान आणि एकदम असं फ्रेश जातो, आपलं माइंड फ्रेश राहतं, म्हणजे असं थकल्यासारखं वाटत नाही आपल्याला, काही असं कधीतरी असं होतं ना की करावं असं वाटत नाही, तर तसं नाही होत, तर आपल्याला खूप छान आणि फ्रेश वाटतं. तर नक्की हे तुम्ही ही दुसरी टिप अंमलात आणा. पहिलं तर मी ड्रेसिंग सेन्सबद्दल तुम्हाला सांगितलं आणि दुसरं मी आता सांगितलं तुम्हाला व्यायामाबद्दल. तर ड्रेसिंग सेन्सबद्दल अजून एक मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. समजा तुम्ही मार्केटमध्ये वगैरे गेलात तर तिथे समजा तुम्हाला काही साड्या घ्यायच्यात, तुम्ही साड्यांच्या दुकानात गेलात तर तिथला दुकानदार तुमच्याकडे बघून तुम्हाला विचारणार, म्हणजे आपली थोडक्यात बाहेर किंमतच केली जाते असं. या इन्सिडन्समधून मी सुद्धा गेले. म्हणजे तिथे तुम्हाला विचारणार की तुमचं बजेट काय आहे, तर तुमच्याकडे बघून विचारणार. तुम्ही भले कितीही महागातल्या साड्या तिथे घेणार असाल तरी तुम्हाला विचारणार की तुमचं बजेट काय आहे. तर याचा अर्थ असा होतो की तुमच्याकडे बघूनच ती व्यक्ती ठरवत असते की पहिलं तुम्हाला तुमचं बजेट विचारूया. असं नाही म्हणत की डायरेक्ट चल तुम्हाला साड्या दाखवल्या आणि तुम्ही घेतल्या. तर हे जर ना नक्कीच प्रत्येकाच्या बाबतीत होत असणार हे मला माहिती आहे, कारण माझ्या बाबतीत तर खूप वेळा म्हणजे खूप वेळा झालेलं आहे असं. आणि जे आता तर मी जॉब करते त्याच्यामुळे आता व्यवस्थित प्रेझेंट राहणं आणि खूप साऱ्या माहिती मिळवते, वाचतो आपण खूप सारी पुस्तकं वगैरे, त्याच्यावरनं कळतं आणि आता आपण राहू शकतो, राहतो व्यवस्थित. नंतर ज्यांची मुलं लहान आहेत त्यांना स्वतःकडे कधी कधी लक्ष द्यायला वेळ मिळत नाही, पण असं नाही आहे, त्याच्यातून पण तुम्ही वेळ काढला पाहिजे. प्रत्येक स्त्री ही पूर्ण कामात असते. तुम्ही म्हणाल आम्हाला कुठे वेळ आहे कुठे वेळ आहे या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला, पण असं करू नका. तुम्हाला भरपूर तुम्ही मनात आणलं तर तुम्ही स्वतःसाठी वेळ काढू शकता आणि वेळ देऊ शकता, आणि हा प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी वेळ दिलाच पाहिजे ह्या मताची मी आहे. आणि नक्कीच तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या, म्हणजे तुमचा दिवस छान जाईल, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि दुसरी गोष्ट अशी, अजून एक टीप नंबर तीन तीन सांगते. प्रत्येक जी स्त्री आहे किंवा कोणतीही व्यक्ती असेल तर त्याला देवाने जे जन्माला घातले तर त्याच्यामध्ये कोणती ना कोणती तरी कला ही नक्कीच दिलेली असते, आणि ही ती कला स्वतःची काय आहे हे माणसाने ओळखलं पाहिजे. आणि त्याच्यात तुम्ही तुमचं करिअर करू शकता किंवा तुम्हाला काही अर्निंग करायचं असेल तर त्यात तुम्ही करू शकता. कुणाला कपडे छान शिवता येतात, कुणाला अजून काही ऑर्नमेंट्स बनवता येतात, कुणाला खूप साऱ्या आर्टिफिशियल वस्तू बनवता येतात, तर त्याच्यामधनं तुम्ही तुमचं करिअर घर बसल्या करू शकता. जर तुम्हाला बाहेर जाता येत नसेल, जरी भलेही तुम्हाला जॉब करायचा असेल तर तरी पण तुम्ही घर सांभाळून ते करू शकता. पण जर कोणाची मुलं लहान असतील तर त्यांना नाही शक्य होत, तर जरा मुलं मोठी झाली की तरी ते तुम्ही मॅनेज करू शकता. आणि खूप साऱ्या लेडीज असतात की ज्या आपल्या मुलांना पाळणाघरात वगैरे ठेवून करतात, पण ती नीड असते, त्यांची गरज असते की स्वतःच्या घरासाठी माझ्या मला काहीतरी करायचंय, म्हणून ती एक गरज असते.
पण मी असं सांगेन की स्त्री ही एक होम मेकर आहे आणि संपूर्ण घराचा दुवा आहे. संपूर्ण घराला घर घरामध्ये ती ती एक अशी व्यक्ती आहे की संपूर्ण घराला बांधून ठेवते किंवा ती व्यक्ती घरात नसेल तर असं वाटतं घर खायला उठतं. म्हणजे एक स्त्री ही घर नीटनेटकं ठेवण्यापासून ते तुमच्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देते. कपडे व्यवस्थित ठेवणं म्हणा, क्लिनिंग म्हणा किंवा खायला प्यायला काय बनवायचं असेल तर त्या प्रत्येकाच्या आवडीनिवडी तुम्ही खूप छान जपता. पण त्याचबरोबर तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. मग नंतर कंटाळा आलेला असतो, मग मी आता काय केसच विंचू, मग मी आता काय नीटनेटकच राहू, असं बिलकुल करायचं नाही. एकदा आंघोळ झाल्यानंतरच आपण व्यवस्थित छान तयार व्हायचं आहे आणि आंघोळ झाल्यानंतरच तुम्ही किचनमध्ये येऊन स्वयंपाक करावा. जर आंघोळीच्या आधी कधीच स्वयंपाक करू नये असं मला वाटतं. म्हणजे ते जे पण आपण जे बनवतो स्वयंपाक ते एकदम फ्रेश माइंडने आणि आपलं मन प्रसन्न ठेवतं त्या गोष्टीमुळे. त्याच्यामुळे नेहमी ज्या पण कुठच्या गोष्टी किंवा स्वयंपाक म्हणा किंवा दुसऱ्या अजून काही गोष्टी असतील, देवाची पूजा, तर ते देवाची पूजा तर ऑफकोर्स आपण आंघोळ झाल्यानंतरच करतो, पण स्वयंपाक नेहमी आंघोळ झाल्यानंतरच करावा. तर अजून मी सांगेन की काही स्त्रियांना नखं वाढवायची सवय असते, तर माझी तर बघा नखं नाही वाढलेली, मला नाही आवडत. तर ती जी नखं जर वाढायची आवड असेल ना तर काही हरकत नाही, नखं वाढवू शकता तुम्ही. पण तुम्ही स्वयंपाक करता किंवा तुम्ही जेवण जेवणार असता तर तुमची नखं ना स्वच्छ असली पाहिजेत नेहमी, किंवा आठ दिवसांनी चार दिवसांनी तुम्ही ती स्वच्छ केली पाहिजे. तुम्हाला स्वच्छ करायचे खूप सारे तरीके आहेत किंवा आपल्या यूट्यूबवर पण त्यातले व्हिडिओ आहेत, तर तुम्ही ते नक्की ती एक टीप फॉलो करा की तुम्ही तुमचे जे नखं आहेत ते स्वच्छ ठेवले पाहिजेत. त्यामुळे तुमच्या जेवणामध्ये म्हणजे एकदम तुम्ही हायजेनिक फूड खाणार, तुम्ही जे खाणार ते हायजेनिक असलं पाहिजे तुमच्या शरीरासाठी आणि इतरांसाठी पण असं. आणि नंतर त्याचबरोबर तुमचा जो ड्रेसिंग सेन्स आहे, जर तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर छान तयार झालं पाहिजे तुम्ही, त्याच्यावरती मॅचिंगच मॅचिंग साडी आहे, मॅचिंग ब्लाऊज घातलं पाहिजे, मॅचिंग बांगड्या घातल्या पाहिजेत, मॅचिंग ऑर्नमेंट्स मी नाही म्हणू शकत पण त्याच्याशी थोडं बहुत मॅच होणारे ऑर्नमेंट्स आणि थोडा बहुत मेकअप तर केला पाहिजे. सगळ्यांना मेकअप म्हणजे खूप लाऊड मेकअप असं नाही म्हणत आहे मी, खूप लाईटली म्हणजे अगदी सिम्पल मधला सिम्पल मेकअप म्हणजे B B cream, C C cream असं लावून त्याच्यावरती लिपस्टिक लावून असं तुम्ही मेकअप करू शकता. तिथे तुम्ही एक छान असं प्रेझेंटेबल दिसता, त्याच्यामुळे तो जो लुक आहे तो बाहेर गेल्यानंतर तुम्हाला असं वाटत नाही अरे ती किती छान दिसते, मी कशी दिसते, असं कधीच होत नाही. आणि तुम्ही जे पण काही कपडे घातले असतील त्याच्यावरती फुटवेअर फुटवेअर खूप मॅटर करतात, तेही खूप तेही त्याच्यावरती मॅच करणारे असावे. अगदीच बाहेर निघालोय आणि स्लीपर घालून चाललोय तर तसं तर नाही. ज्या ड्रे ड्रेसवरती म्हणा सँडल्स चांगले दिसले ते सँडल्स घाला. ज्याच्या ज्या कपड्यांवरती तुम्हाला फ्लॅट्स आवडत असेल फ्लॅट्स घाला, कोणाला हिल्स आवडत असतील हिल्स घाला. अशा पद्धतीने तुम्ही स्वतःला मेंटेन ठेवलं पाहिजे आणि त्यामुळे तुमची जी इमेज आहे बाहेर म्हणा किंवा घरात म्हणा ती एक उठून दिसते. भले तुम्ही हाऊस वाईफ असाल, जॉब करत नसाल, पण तुमची इमेज ही खूप छान ठेवणं हे फक्त आणि फक्त तुमच्याच हातात आहे. आणि मैत्रिणीनो, आजचा हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला माझ्या नक्की लाईक, शेअर आणि कमेंट देखील करून सांगा. आणि तुम्हाला जर काही वाटलं असेल की याच्यातून माझं काही चुकलंय तर तेही मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते माझा सुधारण्याचा प्रयत्न करेन. आणि माझ्या मैत्रिणींनी खूप छान राहावं, मेंटेन राहावं, प्रेझेंट राहावं हे मला वाटतं. म्हणजे आजची स्त्री, स्त्री ही स्त्रीची मैत्रीण असते आणि मी तुमची सगळ्यांची मैत्रीण आहे. त्याच्यामुळे मला खूप सांगावंसं वाटतं. प्रत्येक जणच प्रेझेंटेबल राहतो हे मला माहिती आहे, पण अशा काही मैत्रिणी पण आहेत की ज्या ज्यांना नाही जमत असेल, ज्यांना काही समजत नसेल की मी काय करू, मी कसं करू, तर त्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ आहे. जे लोक प्रेझेंटेबल ऑलरेडी राहतात तर त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ नाही आहे आणि जे ज्यांना राहायची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी आहे. आणि मी नक्कीच सांगेन तुम्हाला, असं प्रेझेंटेबल राहिल्यानंतर तुम्हाला बघा किती छान आणि पॉझिटिव्ह वाटतं ते. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटतं. आणि आजचा व्हिडिओ हा मी इथेच एंड करते. आणि माझ्या चॅनेलवरती जर कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you so much हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.